नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंकजा मुंडेंसाठी फडणवीसांनी घेतला मोठा निर्णय. पंकजा मुंडेंना मिळणार मंत्रिपद. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना भाजप पक्षाकडून अखेर आता विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपनं पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करावं यासाठी ओबीसी समाज आणि बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडे समर्थक आक्रमक झाले होते. अनेक ठिकाणी आंदोलन उपोषण देखील करण्यात आले. एवढंच नाही तर अनेक ग्रामपंचायतींनी मिळून जर भाजपने पंकजा मुंडेंचं पुनर्वसन केलं नाही तर आगामी निवडणुकीमध्ये भाजपला मतदान द्यायचं नाही असा ठराव पारित करण्यात आला होता. एवढंच नाही तर राज्यातील विविध ठिकाणी यासंदर्भात निदर्शने देखील करण्यात आली होती आणि त्यामुळेच आता यासंदर्भात भाजप पक्षाने मोठा निर्णय घेत पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांना या राज्य सरकारमध्ये मंत्रिपद देखील दिले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान नुकतंच भाजप पक्षाने अधिकृतरित्या विधान परिषदेच्या 5 उमेदवारांची नावे जाहीर केली. यामध्ये पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोखले यांची नावं भाजप पक्षाने जाहीर केली आहेत. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांच्या मंत्रिपदावरती शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा सध्या बीडच्या राजकारणात सुरू आहे. मात्र भाजपने पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करत निश्चितपणे ओबीसी समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता भाजप पक्षाच्या या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे? त्याचबरोबर भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.